श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तीस मार्च म्हणजे रविवारी गुढीपाडवा आहे. तर आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते गुढीपाडव्यापासून. तर सर्वांना नवी येणाऱ्या नवीन मराठी वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उभारून आनंदाची गुढीदारी, जीवनात यावं रंगत न्यारी. मराठी नवीन वर्षाची सुरुवात ज्या दिवसाने होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची तिथी एकोणतीस मार्च दुपारी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होते, तर तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटा एकोणपन्नास मिनिटांनी समाप्त होते. तर उदयतिथीनुसार गुढीपाडवा तीस मार्चला साजरा केला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी तीस मार्चला साजरा होणार. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीहरी आणि माता विष्णूची पूजाही करत असतो. गुढीपाडव्याच्या सणाला निश्चितच धार्मिक महत्त्व आहे. या सणाला जीवनातील सुख समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होते. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा मानला जातो. तर या शुभ दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. तर नवीन वर्ष आनंदाचे जाते, म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला एक वस्तू अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्या कितीही कठीणातील कठीण इच्छा असतील त्या पूर्ण होतात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे, पूर्ण घर स्वच्छ करावे, देवघर स्वच्छ करावे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आंब्याच्या आणि झेंडूच्या फुलांचं तोरण बांधायचं आहे. दारामध्ये रांगोळी काढावी, उंबरठ्याला हळदीलेपन करावे, दारामध्ये गुढी उभारायची आहे, संपूर्ण कुटुंबासमवेत पूजा करायची आहे. अन्नपूर्णा देवीच्या मातेला विशेष महत्त्व आहे. अन्नपूर्णा देवीची उपासना केल्याने घरात नेहमी सुख समृद्धी येते. घरावर येणाऱ्या संकटांपासून बचाव होतो, तसेच संकटांना सामोरे जाण्याची शक्ती मिळते. अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात पार्वतीचं रूप आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नपूर्णा मातेला विशेष महत्त्व आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण अन्नपूर्णा मातेची पूजा केली तर वर्षभर घरामध्ये धनधान्याची भरभराट राहते, कधीही कमतरता भासत नाही. अन्नपूर्णा मातेला धनधान्याची सौभाग्यदेवी मानले जाते. म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अन्नपूर्णा देवीची सेवा करायची आहे. अन्नपूर्णा मातेला तामणामध्ये घ्यायचं आणि तिच्यावर जल अभिषेक करायचा आहे. नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अकरा पळी पाणी आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी अर्पण करताना आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता आपल्याला तामण घ्यायचं आहे एक दुसरं, त्यावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्या स्वस्तिकावरती हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर अन्नपूर्णा मातेला ठेवायचं आहे. आणि जी वस्तू अर्पण करायची आहे ते म्हणजे धने, जे मसाल्यामध्ये आपण वापरतो ते अर्पण करायचे आहेत धने. हे माता लक्ष्मीचं रूप मानलं जातं. माता लक्ष्मीला धने हे अतिशय प्रिय आहेत. जे धने आपण अन्नपूर्णा मातेला अर्पण करणार आहे ते अखंड असावेत, कुठेही तुटलेले किंवा किडलेले नसावे. तर आपल्याला धने धन्याचं अर्चन करायचं आहे.
जसं आपण कुंकुमार्चन करतो तसेच हे धने आपल्याला अर्चन करायचं आहे. अंगठा, मधलं बोट आणि अनामिका बोट या तीन बोटाने धन्याचं अर्चन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेच्या पायापासून डोक्यापर्यंत करा किंवा डोक्यावरून सुद्धा अर्चन करू शकता. तर धन्याचं अर्चन करायचं आहे. अर्चन करताना प्रत्येक वेळेस ओम अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता हे धनेचं अर्चन कितीपर्यंत करायचं आहे, तर किती वेळा करायचं नाही आहे, तर धने जिथं म्हणजे धने अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हे धन्याचं अर्चन करायचं आहे. मंत्राचा जप करत करत अर्चन करायचं आहे. ही सेवा देवघरासमोर बसून करायची आहे. सेवा करून झाल्यावर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला हळदी कुंकू धूप दीप दाखवून घ्यायचं आहे, पुष्प अर्पण करायचं आहे. तर आपल्याला हे जे ताम्हण आहे ते ताम्हण घेऊन आपल्याला स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे. स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो. स्वयंपाकघरामध्ये ईशान्य कोपऱ्याला आपल्याला अन्नपूर्णा मातेची मूर्ती ताम्हणासकट ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. अगरबत्ती लावायची आहे. त्यानंतर एक प्लेट घ्यायची, स्टीलची घ्यायची आहे, प्लॅस्टिकची घ्यायची नाही. मग तुम्ही प्लॅस्टिकची सोडून कोणतीही घेऊ शकता. त्या प्लेट प्लेटमध्ये आपल्या घरामध्ये जेवढे पण धान्य आहेत, जसं की तांदूळ, ज्वारी, गहू, जे धान्य आहेत आपल्या घरामध्ये ते थोडे थोडे धान्य त्या प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि ती प्लेट अन्नपूर्णा मातेच्या समोर ठेवायची आहे. आणि तसेच ते संपूर्ण दिवस आणि संपूर्ण रात्र तसेच ठेवायचं आहे. जे आपण ताम्हण घेतलेलं आहे, ताम्हणामध्ये अर्चन केलेलं आहे धन्याचं अन्नपूर्णा मातेवरती, ती ताम्हण आणि जी आपण थोडे थोडे धान्य घेतलेली प्लेट आहे ती तशीच पूर्ण दिवस आणि पूर्ण रात्रभर ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला आणि घरामध्येच स्वयंपाकघरामध्येच जेवण करायचं आहे पाडव्याच्या त्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी देवघरामध्ये ठेवू शकतो. जसं की आपण प्ले थोड्याशा वा म्हणजे एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घेऊन त्याच्यावरती आपण अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवतो, तसंच आपल्याला दुसऱ्या दिवशी ठेवायची आहे मूर्ती देवघरामध्ये. आणि जे राह धने आहेत ते धने अभिमंत्रित होतात, कारण आपण सेवा केलेली आहे. त्याची एक लाल रंगाची कपड्यामध्ये पोटली करायची, त्यामध्ये धने हे ठेवायचे आणि ती पोटली तिजोरीमध्ये ठेवायची आहे. असे केल्याने आपल्या घराकडे धन येण्याचे मार्ग मोकळे होतात आणि माता लक्ष्मी स्थिर राहते, आलेला पैसा टिकून राहतो. तसेच ते राहिलेले धने एका कुंडीमध्ये, जे तुमच्या दारामध्ये झाडांच्या कुंड्या आहेत त्याच्यामध्ये टाकू शकता. तुळशीची कुंडी सोडून तुम्ही कुठल्याही झाडाच्या कुंडीमध्ये हे धने टाकू शकता. त्या धन्यांपासून जी कोथिंबीर छानपैकी उगवली तर समजून जा माता लक्ष्मीची आपल्या घरावर कृपा आहे आणि आपल्यावरती जे येणारं संकट आहेत ते टळलं जाणार आहे. आपल्या घरामध्ये भरभराट सुख समृद्धी नांदणार आहे. तर हा उपाय आपल्याला गुढीपाडव्याच्या त्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच जास्तीत जास्त हा व्हिडिओ सर्व लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.